नमस्कार मित्रांनो, हे बघा आज माझ्या बहिणीने आमच्यासाठी बनवलेला आहे ढोकळा म्हणजे ठोकळा.
ठोकळा.
हे बघा खूपच छान झालेला आहे.
आर्टिस्ट.
हे बघा किती छान तयार झालेला आहे ढोकळा. बघा मित्रांनो कसा तयार करतात. असं कापून घ्यायचं आहे मित्रांनो त्याला. असं चाकूने त्याला व्यवस्थित कापून घ्यायचं आहे मित्रांनो.
हा चमचा कुठे आहे ग?
कोणते?
चम्मच दोन मिनिट पप्पा.
एक मिनिट थांब.
हा हा हा.
एक मिनिट दोन मिनिटं थांबा. बघा मित्रांनो असं छोटं छोटे कट करून घ्यायचं आहे त्याला. बघा मित्रांनो किती छान असा ढोकळा तयार झालेला आहे. आता मी बाकीचं उरलेलं कापून घेणार आहे.
थांब थांब.
मला नाही कापता येणार आहे मित्रांनो. हे बघा असं.
ऐ साई.
हा फर्स्ट व्हिडिओ केला.
हे बघा मित्रांनो आपला ढोकळा झालेला आहे तयार.
हम्म, आंबा मस्त आंबट ना. आ
हे बघा मित्रांनो, पाहिलं रे ऐ.
साई.
बघा मित्रांनो मी ढोकळा खाऊन बघणार आहे.
अय मम्मी, हम्म. पाय ना.
एकदम मस्त ढोकळा झालेला आहे मित्रांनो तयार.
थांब ना. काय चालू आहे? धरा माझा मिनिट, मला चम्मच देऊन यायचंय.
काय चालू आहे? मला द्या.
ये तू मामाला चम्मच देऊन ये.
अय दे थांब जरा. अय सारखा.
हो, बाजूला ना, खाऊन द्या ना, खाऊन द्या.
मला खायचं ते मला नाही आवडत.
कोमल सरक ना.
तू नको खाऊ.
आहो.
मामी खाऊ घालायचं.
हे बघा मित्रांनो,
सरक ना गं कोमल.
घाल कुठं काय?
पाय फसणार खाली.
नको का? हे बघा बायकोने पण खाल्लेला आहे ढोकळा
तू का
दे.
म्हणजे ठोकळा.
बाजले का रे? बाजले.
खायचंय तुम्हाला?
ए तू बस कुठे आहे ग?
नाही.
मग
धर हे. साई.
दे चम्मच.
खूपच छान तयार झालेला आहे ठोकळा ढोकळा.
हे चम्मच दे.
बाजले ना. अरे बाजूला घे ना चमचा.
चम्मच तर घे ना.
दे, तू खाय ना. हे बाय. आवडत नाही.
खाय ना तू, छान आहे.
अ, हल्ला
बाजले.
त्या पाण्यात थोडं मीठ टाक. मीठ कमी आहे का?
कस काय कळलं तुला?
पाहूनच कळत काय तुला?
नाही, खाऊन पाहिलं. समजून पण दिलं नाही.